नमस्कार, तर मी informationlQueen तुमचं परत एकदा स्वागत करते माझ्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे स्वामी विवेकानंद यांची जयंती. चला तर मग या दिवसावर थोडीफारशी छानशी माहिती जाणून घेऊया. स्वामी विवेकानंद हे उच्च विचाराचे महान व्यक्ती होते. त्यांच्या विचाराचा, आध्यात्मिक ज्ञान आणि सांस्कृतिक अनुभवाचा प्रत्येक व्यक्तीवर विशेष प्रभाव पडतो. ते तरुणांसाठी मार्गदर्शक आणि भारताचा अभिमान आहे. स्वामी विवेकानंद यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कोलकाता येथे झाला. त्यांचे नाव नरेंद्र असे. त्यांच्या वडिलांचे नाव श्री विश्वनाथ दत्त आणि आईचे नाव भुवनेश्वरी दत्त होते. त्या धार्मिक वृत्तीच्या होत्या, यामुळे त्यांच्यावर चांगले संस्कार होते. त्यांचे वडील उच्च न्यायालयात वकिली करत होते. स्वामी विवेकानंद हे एक हिंदू विचारवंत होते. ते अलौकिक प्रतिभावंत होते. ते लहान असताना त्यांना इतिहास, साहित्य अशा अनेक विषयांची आवड होती. त्यांनी तत्वज्ञान, धर्म, इतिहास, सामाजिक विज्ञान, कला व साहित्य इत्यादी विषयाचे सखोल ज्ञान मिळवले. त्याचबरोबर त्यांनी वेद, पुराण, रामायण, महाभारत अशा हिंदू धर्मात ग्रंथाचा अभ्यास केला. त्यांना वाचन, व्यायाम, कुस्ती, पोहणे, घोडेस्वारी, गायन, वादन इत्यादींची आवड होती. स्वामी विवेकानंदांनी आपल्या घरी शिक्षणाची सुरुवात केली. इंग्रजी भाषेचे त्यांना ज्ञान होते. त्यांचे वडील श्री विश्वनाथ दत्त पाश्चात्य संस्कृतीत विश्वास ठेवायचे आणि ते आपल्या मुलाला म्हणजे नरेंद्रला देखील इंग्रजी शिकवून पाश्चात्य संस्कृतीची शिकवण देऊ इच्छित होते. नरेंद्र यांची बुद्धी लहानपणापासूनच तल्लख होती. त्यांच्यामध्ये आई वडिलांचे चांगले गुण आले होते, त्यामुळे त्यांच्या जीवनाला एक नवा आकार मिळाला आणि ते उत्तम गुणवत्तेचे धनी झाले. त्यांच्यामध्ये देवप्राप्ती करण्यासाठी प्रबळ तळमळ होती. यासाठी ते ब्रह्म समाजात गेले, तरीही त्यांना काही समाधान मिळाले नाही. त्यांनी ललित कलेची परीक्षा अठराशे एक्क्याऐंशी मध्ये उत्तीर्ण केली. नंतर अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये त्यांनी कलेचे शिक्षण पूर्ण केले. त्याच वर्षी त्यांनी बी एची परीक्षा चांगल्या पात्रतेने उत्तीर्ण केली आणि कायद्याचा अभ्यास केला. नंतर त्यांनी ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्या मेट्रोपॉलिटन इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेतला. बी एची परीक्षा उत्तीर्ण केली. पुढे ते स्वामी रामकृष्ण परमहंस यांना भेटले आणि त्यांनी परमहंस यांना आपले गुरु मानले. रामकृष्ण यांनी नरेंद्र यांना दीक्षा दिली आणि त्यांचे नाव स्वामी विवेकानंद केले. विवेकानंद यांना रामकृष्ण मठाची स्थापना केली. रामकृष्णाचा संदेश जनमानसात पोहोचावा यासाठी रामकृष्ण मिशन देखील सुरू केले. रामकृष्ण यांनी समाधी घेतल्यावर ते भारत भ्रमणासाठी बाहेर पडले आणि कन्याकुमारी येथे पोहोचले. त्यांनी भारताच्या कल्याणासाठी आणि जनतेचा उद्धार करण्यासाठी आपले आयुष्य समर्पित केले. मातृभूमीची सेवा करण्यासाठी त्यांनी आपले आयुष्य अर्पित केले. नरेंद्र यांनी वयाच्या पंचवीसव्या वर्षी भगवे वस्त्र धारण केले. त्यानंतर त्यांनी संपूर्ण भारताचा पायी प्रवास केला.
त्यांनी आपले विचार जगभरात पोहोचावे यासाठी अमेरिकेतील शिकागो येथे सर्वधर्मीय परिषदेत भारताचे नेतृत्व करून आपल्या सुंदर वक्तृत्वाने अमेरिकेतील लोकांची मने जिंकली. स्वामी विवेकानंदांनी भाषण करताना माझ्या प्रिय बंधू भगिनींनो असे बोलताच परिषदेत दोन मिनिटे टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. त्यांनी सर्व धर्मांना धर्म आणि अत्याचारासाठी लढायचे आहे हे जगाला पटवून दिले. त्यांनी विश्वबंधुत्वाचे नाते निर्माण केले. उठा, जागे व्हा आणि आपले ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका असे त्यांचे थोर विचार होते. अध्यात्मवाद आणि भारतीय तत्वज्ञानाशिवाय जग अनाथ होईल असा स्वामी विवेकानंदाचा दृढ विश्वास होता. त्यांनी अमेरिकेत रामकृष्ण परमहंस मिशनच्या अनेक शाखांचे स्थापन केले. अनेक अमेरिकी विद्वानांनी त्यांचे शिष्यत्व ग्रहण केले. त्यांचे अनमोल विचार आजही जगाला प्रेरणा देत आहेत. अशा या थोर व्यक्तिमत्व असणारे गोरगरिबांचे सेवक स्वामी विवेकानंद यांचे चार जुलै एकोणीसशे दोन मध्ये पश्चिम बंगालमधील बेलूर मठ येथे निधन झाले. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत, एका नव्या माहिती सोबत. ही तुम्हाला स्वामी विवेकानंदांची माहिती कशी वाटली तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय.